अभिनेत्री प्रिया मराठे ही मराठी मनोरंजन सृष्टीतील एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. प्रियाने अनेक मराठी आणि हिंदी मालिकांमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. तिने साकारलेल्या सगळ्याच भूमिका प्रेक्षकांनी मनापासून स्वीकारल्या आहेत. काही दिवसापूर्वीच प्रेक्षकांचा निरोप घेतलेल्या स्टार प्रवाहवरील तुझेच मी गीत गाते या मालिकेत प्रियाने खलनायकी भूमिका साकारली होती. या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आता प्रिया पुन्हा एकदा नव्या मालिकेत खलनायकी भूमिका साकारणार आहे. तर लवकरच प्रिया मराठे सोनी मराठीवरील तू भेटशील नव्याने या मालिकेत झळकणार आहे. तू भेटशील नव्याने या मालिकेच्या घोषणेपासून ही AI मालिका नेमकी कशी असेल याची उत्सुकता प्रेक्षकांना लागली आहे. मालिका विश्वात AIवर आधारित असलेली ही पहिलीच मालिका आहे. या मालिकेत अभिनेता सुबोध भावे हा दुहेरी भूमिकेत दिसणार आहे. AI तंत्रज्ञानाच्या मदतीने सुबोध भावे 20 ते 25 वर्ष लहान असलेल्या महाविद्यालयीन तरुणाची भूमिका साकारताना दिसणार आहे. सुबोधसोबत या मालिकेत अभिनेत्री शिवानी सोनार ही सुद्धा प्रमुख भूमिका साकारताना दिसेल. तर या नव्या मालिकेत प्रिया मराठे रागिनी अग्निहोत्री हे पात्र साकारताना दिसणार आहे. प्राध्यापिका असणारी रागिनी अभिमन्यू राजशिर्केच्या प्रेमात पडते आणि त्याला मिळवण्यासाठी वाटेल ते करायला तयार असणारी रागिनी काय आणि कशा प्रकारे षडयंत्र रचेल हे या मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर या भूमिकेविषयी बोलताना प्रिया म्हणाली की निगेटिव्ह रोल करायला मी खूपच उत्सुक आहे. जर त्या भूमिकेचं कथेतील महत्त्व जास्त असेल तर ती भूमिका करणं मला आवडतं. माझ्यासाठी त्या भूमिकेचं कथेतील स्थान जास्त महत्त्वाचं असतं, जेणेकरून मला तिथे अभिनयासाठी जास्त चांगला वाव मिळेल. दरम्यान ही मालिका येत्या 8 जुलैपासून सोनी मराठी वाहिनीवर रोज रात्री 9 वाजता प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर पुन्हा एकदा प्रिया मराठे हिला छोट्या पडद्यावर पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.